Aai Mazi Savitri. जुन्या जमान्यातील अनुभवसंपन्न व्यक्तिमत्व म्हणजे आमच्या आईसाहेब. सात अपत्यांपैकी एक म्हणजे आमची आई. जन्म झाला वटपौर्णिमेला म्हणून नामकरण झाले सावित्री तिचे. वय वर्ष 12 असताना परकर पोलक्यातच आईचा विवाह झाला आमचे वडील हरिभाऊ दादांशी. 18 विश्व दारिद्र्य असणाऱ्या आमच्या आजी जानकाबाईच्या परिवारात प्रवेश झाला सावित्रीचा. दादांचे मेहुणे बबन रबाजी दाते पाटील आणि आमच्या गंगू आत्याने आईदादांना मोठा आधार दिला. त्यांच्या संसार वेलीवर उमललेली तीन सुंदर फुलं म्हणजे आम्ही तीन भावंड, मंदा अक्का, मी स्वतः आणि भाऊ राजू. आम्हा भावंडांना लहानाचं मोठं करताना उभयतांना मोठी कसरत करावी लागली. नशीब आजमावायला ही जोडी मुंबई मायानगरीत दाखल झाली. मला आठवतंय, अगदी पहिल्यापासूनच घरी नातेवाईकांचा, मित्रमंडळींचा राबता असायचा. आईला माता अन्नपूर्णेचा वरदहस्त असल्याने तिच्या हाताला अवीट अशी चव आहे. त्यामुळे तिच्या हातचे सुग्रास जेवण चाखण्यासाठी कायमच आप्तस्वकीयांची रेलचेल असायची. आईचा स्वभाव हा पहिल्यापासूनच लढवय्या बरं का. नातेवाईकांमध्ये कुणाचेही दुखले खुपले की दत्त म्हणून उभी राहणारी आमची आई. मग ते आजारपण भावाचे असो, बहिणीचे असो की जावयाचे देखील. दादांच्या आजारपणात तर तिच्या सेवावृत्तीची सरशी झाली. आईच्या गुणवैशिष्ट्यांना विविध पैलू आहेत. त्यापैकी एक म्हणजे तिचे व्यावहारिक ज्ञान. आकडेमोड करायला जिथे आम्हाला कॅल्क्युलेटर लागतो, तो हिशोब ती चुटकी सरशी सोडवते.
आमच्या आईचे सामान्य ज्ञान देखील तितकेच अफलातून बरं का. तिला देशाचेच नव्हे तर जागतिक घडामोडींची परिपूर्ण माहिती, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील मंत्र्यांची माहिती ती अगदी खातेनिहाय सांगते. महाराष्ट्राचा इतिहास भूगोल तर तिच्या अक्षरशः मुखोद्गत आहे. जाता जाता फमू शिंदे यांच्या काही काव्यपंक्ती. आई एक नाव असतं, आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं, लंगड्याचा पाय असतं, वासराची गाय असतं, दुधावरची साय असतं, लेकरांची माय असतं. आई, आई तुझा मी, तुझा मी, निरंतर निरंतर. धन्यवाद.